शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
आता देवांच्या माध्यमातून, विठ्ठलाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी ऐकावं ही आमची अपेक्षा आहे. शेवटी आज जनता एवढ्या ताकदीनं रस्त्यावर उतरते, हे राजकीय आंदोलन नाही आहे, किंबहुना हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. ह्याला राजकीय कलर न देता मुख्यमंत्र्यांनी हिंदी भाषेच्या संदर्भात जसं दोन पावलं मागे जाण्याची भूमिका घेतली तसं यात सुद्धा घेतली तर हरकत नाही. मला वाटतंय शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय घेतला तर आपली माघार होते असं सरकारनं समजू नये. चांगला निर्णय घेताना कदा कधी कधी मागं यावं लागतं, तर ते मागं येण्याचं काम महायुती सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी करावं अशी आमची अपेक्षा आहे. Kolhapur असू दे, सांगली असू दे, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये रस्ता रोको झाला. अगदी सिंधुदुर्ग पासून देखील हा रस्ता रोको त्या ठिकाणी झालेला. आणि म्हणून शेतकऱ्यांचा विरोध आहे. आत्ता तरी डोळे उघडावेत सरकारनं, आत्ता तरी अट्टाहास का करावा? आधीच सरकार कर्जाम कर्जाच्या खाईत आहे, पन्नास हजारच्या वर पुरवण्या मागण्या या ठिकाणी गेलेल्या आहेत. एक लाखाच्या एक लाखाच्या पुढं आता म्हणजे बजेटरी तरतूद नसताना एक लाखाच्या पुढची योजना सरकारनं त्या ठिकाणी जाहीर केल्या नाही. आणि म्हणून हा महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या खाईत नेणारा, दिवाळखोरीकडे नेणारा हा शक्तिपीठ नको अशी आमची भूमिका आहे.
खरं तर विठ्ठल आहे तो शेतकऱ्यांनी दिलेल्या अर्थात, मनापासून दिलेल्या अर्थात ऐकतो. यावेळी शेतकरी जात आहेत, काय वाटते पांडुरंग ही आर्त हाक ऐकेल?
नाही, शंभर टक्के. आता शेवटचाच पर्याय आमचा.
माझ्या जिल्ह्यातून जावं अशी मागणी केली शिवाजी पाटील आमदारांनी जिल्ह्यातील.
आपल्या मतदारसंघातून जावं.
नाही, मला वाटतंय त्यांचा याबाबतला अभ्यास कदाचित कमी असणार आहे आणि म्हणून त्यांनी हे वक्तव्य केलं असेल. चंदगडमधून खाली जोडणारा रस्ता बेळगाव मार्गे जो येतो तो चौपदरीकरण करण्याचं धोरण त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारावं आणि गरजेचं नसलेलं उगाच राजकीयदृष्ट्या मी त्यात आहोत हे दाखवण्यासाठी आमदार महोदयांनी कुठलंही पाऊल उचलू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
आजच्या या अ, साकडे घालण्याच्या आंदोलनाला कोण कोण नेते सहभागी होत आहेत आणि शेतकऱ्यांना काय आवाहन करतायत?
नाही, राजू शेट्टी यांनी आम्ही त्या दिवशी जाहीर केलं की आम्ही विठ्ठलाला साकडं घालू.
खासदार प्रणिती शिंदे तिथे येतील, कैलास पाटील सुद्धा कदाचित आज अधिवेशन असलं तरी येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून जे शेतकरी आहेत ते तर येणारच आहेत. आमची सर्व पक्षीय राजकीय पुढाऱ्यांना विनंती आहे, ज्यांनी भूमिका पूर्वी घेतली होती, म्हणजे भाजपचे असतील, शिंदे गटाचे असतील किंवा राष्ट्रवादी अजितदादांचे असतील, या आमदारांनी सुद्धा पत्र दिले, भूमिका घेतलेली आहे, कृपा करून त्यांनी विठ्ठलाजवळ यावं अशी आमची अपेक्षा असते.
खरं तर साहेब, पावसाळी आता अधिवेशन सुरू आहे. कशा पद्धतीने महायुती सरकारचं म्हणजे विरोधकांच्या बद्दलची दिसते, कारण बबनराव लोणीकरांकडून माफीचा विषय आला, त्यावर नाना पटोले यांच्यावर ज्या पद्धतीने कारवाई झाली, कशा पद्धतीचा व्यवहार दिसतोय महाविकास आघाडीबद्दल एकूणच सत्ताधाऱ्यांना?
शेतकऱ्याबद्दल प्रेम, आपुलकी या सरकारला नाही आहे. नाना पटोलेजींनी मागणी केली, बबनराव लोणीकरांनी माफी मागावी, त्याच्याऐवजी नाना पटोलेंनाच बडतर्फ करण्याचं काम एक दिवसासाठी करण्यात आलं. म्हणजे शेतकऱ्याचा जो आवाज उठवेल त्याला बोलायला मिळणार नाही, त्याच्यावर कारवाई होईल, हा मेसेज महायुतीनं महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे.